सो बघू शकता, आत्ता एक दिवसाच्या म्हणजे आजच्या घातलेल्या आहेत, त्या अर्ध्या वाळल्या. अजून ना ह्याला दोन ऊन छान द्यायचे, म्हणजे छान वाळते.
टेस्ट करून बघायची का? हा. मोठी झाली पाहिजे. खायला येते.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहोत आपण साबुदाणा बटाट्याची चकली. तर ती कशी बनवायची, किती प्रमाण घ्यायचे, तर ते बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी आज बनवणार आहे साबुदाणा बटाट्याची चकली. सो मी बटाटा रात्रीच भिजू घातलेला आहे आणि बटाटा मी दोन पातेल्यामध्ये भिजू घातला आहे, म्हणजे जास्त फुगतो त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं, म्हणजे दोन ह्याच्यात घातला, एक ह्याच्यात जर घातला असता तर कदाचित जास्त फुगून वरती आला असता, म्हणून मग मी दोन पातेल्यामध्ये भिजायला घातला. आणि बटाटे आहेत, सो बटाटे घेतलेले आहेत मी 2 किलो आणि बटाटा आहे 3 पावशेर, म्हणजे अर्धा किलो आणि 1 पावशेर म्हणजे 3 पावशेर साबुदाणा आहे आणि 2 किलोपेक्षा थोडेसे बटाटे जास्त असतील, 2 किंवा 2.5 किलो बटाटे आहेत. तर आत्ता मी बटाटे आहेत त्याचे पूर्ण म्हणजे एकदा धुवून घेते स्वच्छ. आपल्याला हे ना कुकरला लावून घ्यायचे आहेत. तर मी बटाटा आहे हे सकाळी आपल्याला कुकरला लावायचे आहेत आणि साबुदाणा आहे सो रात्री 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला भिजू घालायचं आहे आणि भिजताना त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे. म्हणजे जेवढं पाणी बसेल ना त्याच्यापेक्षा आपल्याला 2 कांडेवरती पाणी घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा एकदम छान फुगतो. जसं की आपल्याला साबुदाणा खिचडी करायची असती तेव्हा आपण थोडंसं कमी पाणी ॲड करतो, पण आत्ता आपल्याला चकली करायची आहे त्याच्यामुळे त्यात भरपूर पाणी टाकायचं. म्हणजे जरी जास्त पाणी राहिलं ना त्यातलं पाणी आपण सकाळी पाणी काढू शकतो आणि नंतर आपण चकल्या बनवू शकतो. पण साबुदाणा पूर्ण प्रॉपर असा फुगला पाहिजे, त्याच्यामुळे भरपूर पाणी टाकायचं आहे. आणि आता हा बटाटा आहे, हा बटाटा मी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि कुकरमधल्या डब्यामध्ये, म्हणजे मी ना हे अगोदर अंदाजेच घेतले होते की जेवढे कुकरच्या डब्यामध्ये बसतील ना तेवढे, कारण की कोणाकोणाचं प्रमाण ना बटाटा म्हणजे बटाटे खूप कमी प्रमाणात टाकतायत, पण बटाटा ना थोडासा जास्त प्रमाणातच टाकला ना तर चकलीला जास्त टेस्ट येते. म्हणजे साबुदाण्यापेक्षा बटाटा भरपूर टाकायचा. ह्याला ना 3 किलो जरी बटाटा किंवा 3.5 किलो जरी बटाटा टाकला असता ना तरी पण चकली छान होती. जेवढा आपण बटाटा जास्त घालू तेवढी चकली अजून छान होती. तर बघू शकता आत्ता हे मोठं कुकर आहे 3 डब्याचं.
तर त्याच्यामध्ये ना मी जेवढे म्हणजे अजून जरी ह्याच्यामध्ये अर्धा किलो जरी बसले असते ना डब्यामध्ये तरी पण मी ॲड केले असते, पण ह्या डब्यामध्ये बसतच नव्हते, मोठाले बटाटे होते. त्याच्यामुळे मग मी 2 किलोला थोडेसे जास्त असतील एवढे बटाटे बसले, कारण की मी आणतानाच वेगळ्या साईडला ठेवली होती की मला म्हणजे किती माप टाकायचं आहे, म्हणजे चकल्या किती ह्याच्या होतील, त्याच्यामुळे मी थोडेसे वेगवेगळे ठेवले होते. त्याच्यामुळे मी अंदाज सांगते की 2 किलोच्या थोडंसं वरती आहेत. आणि आत्ता हा साबुदाणा आहे ना, ह्यातला मी आता सगळं पाणी काढून घेतलं, बघू शकता एकदम आता सुक्का झालेला आहे. आणि आता बटाटे पण आपले सकाळी मी स्वयंपाक बनवायच्या आधी कुकर लावलं होतं, म्हणजे सकाळी 5ला कुकर लावलं, नंतर मग मी स्वयंपाक बनवायला घेतला ह्यांचा डब्याचा. मग स्वयंपाक होस तर ना म्हणजे कुकरला 5 शिट्ट्या पण आल्या आणि कुकर छान थंड झाले. बघू शकता बटाटे एकदम मस्त गार झालेले आहेत. आणि स्वयंपाक झाला की लगेच म्हटलं आता आपण ना चकली बनवून घेऊयात, म्हणजे खूप जास्त ऊन पडतं, ऊन कमी असताना जर घालून घेतलं ना तर मग काही वाटत नाही, नाही तर टेरेसवरती उन्हामध्ये ना आता उन्हाळा खूप कडक उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं चला 9 वाजेच्या अगोदर आपले म्हणजे सगळ्या चकल्या वगैरे घालून झाल्या तर मग काही वाटत नाही, नाहीतर मग 11 आणि 12 वाजायचे म्हटलं ना खूप ऊन पडतंय, तर त्यासाठी थोडंसं लवकरच आवरायला घेतलं. सो आत्ता सगळे बटाट्याचे साल वगैरे आहेत, सो आपण सगळे साल वगैरे काढून घेऊयात. आणि आत्ता मला ना हे हाताने नाही मॅश करायचे, तर आपल्याला काय करायचं आहे, जशी पुरणाची चाळणी असते तर ती पुरणाची चाळणी माझ्याकडे आहे, मिक्सरला नाही चांगले निघणार आहे. सो ही चाळणी आहे ना, हिच्यात मी पुरण पण करून घेत असते, पुरण पण ह्याच्यामध्ये छान दळलं जातं. आणि आता बटाटा आहे बघू शकता म्हणजे गार झालेला आहे, पण अजिबात वेळ लागत नाही, अगदी 2 मिनटात सुटसुटीत बटाटा पण पूर्ण म्हणजे निब्बर पण नाही राहते आणि आपल्याला चकली करायला काही जास्त अडचण पण नाही येते. पूर्ण बटाटा गाळ आपण बारीक करून घेतला की बघू शकता अगदी कमी टायमामध्ये ना, अगदी म्हणजे 5 ते 6 मिनटं लागली असतील मला एवढा बटाटा बारीक करून घ्यायला. आणि नंतर मग आपल्याला जर बटाटा नाही वाटला ना की हाताने वेळ लागतो, तर मग आपण एखाद्या चमच्यानी किंवा पळीनी किंवा असं वाटीनी वगैरे पण ना छान असं मॅश करू शकतो, जास्त वेळ अजिबात नाही लागत आहे. आणि साल वगैरे काढल्यावर तर अजिबात वेळ नाही लागत आहे. सो आता सगळा बटाटा आहे, सगळा बटाटा आता मी खिसून बारीक करून घेते. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे तिखट मीठ. तर ही उपवासाची आहे, शक्यतो जिरे म्हणजे कोणी कोणी खाते कोणी कोणी नाही खाते, तुम्ही जर खात असेल तर जिरे पण ॲड करू शकता, कारण की आपल्याला एरवी पण जेव्हा पाहिजे असेल तेव्हा आपण खाऊ शकतो, पण हे जास्त उपवासासाठी म्हणजे उपवास असेल तर त्याच्यासाठी चकली आपण खातो, त्याच्यासाठी ना उपवासाला जेवढं साहित्य लागेल ना तेवढंच ॲड करायचं आहे. सो तिखट मी थोडंसं जास्त टाकते, कारण की ना बाकीचे असतात वेपर्स वगैरे ते साधे असतात आणि त्याच्यामध्ये हा जरा थोडासा टेस्टी म्हणजे असा ते तिखट असलं ना तर छान वाटतं. त्यामुळे मी एका वाटीला थोडीशी कमी चटणी आहे, जास्त तिखट पण नाही चटणी ती, तर एक वाटी चटणी घेतलेली आहे. आणि मीठ थोडंसं कमीच वापरायचं, कारण की ना वाळवणीचा पदार्थ असतो ना त्याला थोडंसं मीठ कमीच टाकायचं, कारण की ते वाळल्याच्या नंतर नाहीतर मग खरट होतो. आणि त्यामुळे मीठ पण मी अंदाजानेच टाकलेलं आहे. आणि आता हे मिक्स करते ना, मी एक खूप मोठी चुकी केली की मी डायरेक्ट हाताने मिक्स केलं. एकतर तुम्ही हँड ग्लोव्ज पण वापरू शकता.
जे स्वयंपाकामध्ये वापरतात ते, नाहीतर मग काहीतरी एखादी चमच्याने वगैरे मिक्स करायला पाहिजे. मी हाताने मिक्स केलं, माझ्या हाताची ना पूर्ण दिवसभर माझ्या हाताची एवढी आग होत होती. तर ना म्हणजे फक्त हाताने मिक्स करू नका, कारण की चटणीने खूप आग होती, माझ्या रात्रीपर्यंत आग होत होती हाताची. सो आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. आणि आता आम्ही आलो टेरेसवरती, रुद्रांश आणि मी त्याच्या पप्पाचा डब्बा वगैरे भरून दिला. सो आत्ता माझ्याकडे साचा वगैरे नाही आहे, तर म्हटलं चला आता आपण काहीतरी जुगाड करूयात. तर ही होती मिठाची पिशवी. तर मिठाची पिशवी मग मी त्याच्यासाठीच ठेवली होती. तर म्हटलं चला मिठाच्या पिशवीने पण आपल्याला साच्याची वगैरे अजिबात गरज नाही. आणि मेन म्हणजे ना आपण जेव्हा सूर्यानी वगैरे असं चकल्या घालतो ना त्याला ना खूप वेळ जातो आणि मेन म्हणजे ना हात खूप दुखतो. कारण की मी ह्याच्या अगोदर एकदा बनवल्या होत्या, तर त्यांनी बनवल्या होत्या, तर म्हणजे कमीत कमी आपलं आम्हाला ना दुपार लागली होती एवढ्याच चकल्या बनवायला. आणि ह्या ना अर्धा अर्धा पाऊण तास, अर्धाच तास लागला असेल. आणि एवढ्या म्हणजे पटपट पटपट झाल्या ना, मीच भरवायची आणि मीच चकल्या केल्या तरी पण मला अजिबात वेळ नाही लागला. आणि आपण जेव्हा सूर्यामध्ये वगैरे बनवतो ना तेव्हा ना म्हणजे एक जण जरी भरून द्यायला असेल ना आणि आपण एक जणीने जरी करायचं म्हटलं ना ते खूप जड जातं, कारण की हा साबुदाणा असतो ना त्याच्यामध्ये खूप सारखं सारखं अडकतो, आपल्याला सारखं त्यातला साबुदाणा काढावा लागतो, परत एकदा भरावं लागतं, त्याला खूप वेळ जातो. तर ह्यानी ना अजिबात वेळ नाही लागत आहे. आणि साचा ना म्हणजे सेम ती चकली कशी दिसते सेम ही चकली पण अशीच दिसते, अजिबात तुटत नाही वगैरे काहीच नाही, एकदम छान होती. तर बघू शकता अशाच चकल्या मी पूर्ण बनवून घेतलेल्या आहेत. सांडगा पण मी असा बनवला होता, पण थोडासा प्रॉब्लेम झाला सांडग्याला, त्याच्यामुळं मग थोडासा गोंधळ झाला, ते डबल बनवा लागले. तर चकली एकदम मस्त झालेली आहे. सो सांडग्याचा व्हिडिओ पण मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो पण एकदम मस्त झाला आहे. आता उन्हाळ्याचे कामं चालू आहेत, सो जे जे माझ्याकडनं करणं होईल त्याचे मी व्हिडिओ बनवते आणि टाकते. एक वेपर्सचा टाकलेला आहे, वेपर्स बटाट्याच्या खिसचा पण लवकरच व्हिडिओ येणार आहे. आणि आत्ता आहे हा चकल्याचा, एकदम मस्त चकली झाली, थोडीशी तिखट झाली पण एकदम छान झाली. आणि आत्ता रुद्रांशला म्हणलं रुद्रांश थोडासा व्हिडिओ काढले, कारण की दोन्ही पण माझे हात खराब झालेले होते, भरले होते, त्याच्यामुळं मग मी काही व्हिडिओ म्हणजे शूट करू शकत नव्हते. तर मग त्यांनी थोडीशी मला मदत केली. मग नंतर पूर्ण चकल्या झाल्याच्या नंतर मग मी हात वगैरे धुवून घेतला आणि मग नंतर म्हटलं चला थोडंसं म्हणजे किती झाल्या आहेत काय. आणि आत्ता ना काय होतं की टेरेसवरती खूप जास्त कबूतर वगैरे असतात, त्यामुळे मग थोडंसं घाण वाटतं. मग आता हे पूर्ण चकल्या झालेल्या आहेत. सो आता आपण ह्याच्यावर एकदम पातळ साडी वगैरे झाकून ठेवणार आहे, म्हणजे वारं जरी आलं तरी उडत पण नाही आणि म्हणजे कबूतर वगैरे असेल तर घाण पण करत नाहीत. तर मग आता मी ह्याच्यावरती साडी वगैरे वाळायला घातली आणि आत्ता मी ह्याला ना दुपारी एकदा पलटणार आहे. म्हटलं की म्हणजे कधी कधी काय होतं की चिटकत आहेत, त्याच्यामुळे एकदा आपण दुपारी पलटायचं आहे. कोणतं पण आपण केले ना वेपर्स केले किंवा पापड्या वगैरे एकदा ना एक दोनच्या टायमिंगला एकदा आपल्याला चेक करायच्यात की म्हणजे किती वाळल्यात किंवा आणि अर्ध्यावट म्हणजे वाळलेले असेल ना तर तेव्हा पटकन निघत आहेत. तर आत्ता मी आलेले आहे टेरेसवरती 2 वाजता दुपारच्या. रुद्रांश झोपलेला होता. म्हटलं चला एकदा आपण काय करू, चकली पलटी करून घेऊयात, कारण की खूप भयानक ऊन होतं. मला फक्त 10 मिनटं लागले तेवढ्या ह्याच्यात चक्कर यायची वेळ, एवढं ऊन पडलं होतं. पण चकली ना एकदम मस्त, अजिबात चिटकली वगैरे काहीच नाही, एकदम मस्त निघलेली आहे. मग सगळ्या चकल्या पलटं करून घेतल्या आणि मग नंतर अजून एकदा म्हटलं 5 वाजेपर्यंत छान ऊन द्यावं, त्याला ना 3 दिवस छान ऊन द्यायचं आहे. सो मग परत सगळ्या चकल्यावर अजून एकदा म्हणजे साडी वगैरे पांगून घातली, कारण की जेव्हा आपलं ऊन खूप कमी येतं ना, म्हणजे 4च्या 5च्या नंतर, तर मग तेव्हा जास्त कबूतर येत आहेत. तर म्हटलं आपल्याला उशीर होणार आहे, कारण की मग मी नंतर रील्स वगैरे काढायला वरती गेले ना टेरेसवरती 6, 5:30, 6 वाजता, मग सगळं आवरूस तर मला 6:30, 7 वाजता आहेत. मग तेव्हा मी चकली घेऊन येणार आहे. सो बघू शकता आता मी आलते वरती रील्स काढायला आणि मग चकली पण छान वाळली, पण तरी पण अजून ह्याला 2 ऊनं द्यायचे आहेत. आणि मग म्हटलं एका साईडला गोळा करून घ्यावा आणि खाली न्यावा, कारण की परत आपल्याला टेरेसवरती उद्या परवा 2 दिवस वाळवायची आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मला ना कोणतं पण म्हणजे एक्साइटमेंट असते की आत्ता केलं आहे तर आपण तळून बघूयात. तर ह्या थोड्याशा ना वल्ल्या होत्या म्हणून एवढ्या फुगल्या नाहीत, पण एकदम मस्त झालेल्या आहेत.